आपण कोथिंबीरमध्ये रवा घालून अगदी झटपट एक असा पदार्थ बनवणार आहोत की जे तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, मुलांना शाळेमध्ये टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग अगदी झटपट आणि गरमागरम असं जर छान कुरकुरीत किंवा मग एकदम मऊसूत जर खायचं असेल तर अगदी पटकन अशा वेळीसुद्धा हा पदार्थ करू शकता. तर यासाठी कोथिंबीर बघा इथे छान निवडून घेतलेली आहे. यामध्ये भरपूर पाणी घालून आपण ती इथे दाखवल्याप्रमाणे धुवून घ्यायची. कोथिंबीरीची जी कोवळी देठ असतात ती सुद्धा आपल्याला यासाठी वापरायची आहे, त्यामुळे फक्त कोथिंबीरच्या जाड देठापासून कट करून घेतली आणि कोवळी देठ तशीच ठेवली. आता ती स्वच्छ करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण झटकून का बाजूला काढून घेतलेलं आहे आणि यानंतर ती इथे दाखवल्याप्रमाणे अगदी बारीक बारीक अशी कापून घ्यायची. कोथिंबीर कापत असताना अगदी ती बारीक बारीक कापली जाईल याची आपण काळजी घ्यायची आणि कापून झाल्यानंतर एकदा परत चेक करून बघायचं की कोथिंबीर जर जाड असेल किंवा मग कुठे चुकून त्याचे मोठे मोठे असे तुकडे राहिले असेल तर ते सुद्धा आपल्याला बारीक इथे करून घ्यायचे आहेत. बघा आपली मस्त कोथिंबीर अशी बारीक कापून झालेली आहे. आता इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये भरपूर म्हणजे एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. इथे साधारणतः मी अर्धा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी कमी किंवा जास्तसुद्धा घालू शकता. यानंतर आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती याच्यामध्ये घालणार आहोत. यानंतर एक हिरवी चि हिरवी मिरची जी असते ती अगदी बारीक कट करून याच्यामध्ये घातलेली आहे. आता तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. आता हे मस्त अशी कोथिंबीर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता एकदम कमी गॅसवर आपल्याला हे करायचं आहे, म्हणजेच कोथिंबीर अगदी छान मस्त अशी फ्राय होते. आता इथे बघा कोथिंबीर मस्त छान फ्राय झाली की मग आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आता मीठ मी इथे चवीनुसार घातलेलं आहे आणि या पाणी घालून हा जो गॅस आहे तो आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवर करायचा आहे. आता थोडंसं पाणी गरम झालं, थोडीशी उकळी यायला लागली की मग यामध्ये आपल्याला आपण अर्धी वाटी रवा जो घेतलेला आहे तो घालायचा आहे. तो घालून हा छान मिक्स करायचा. तुम्ही जर हे प्रमाण वापरले तर हे प्रमाण अगदी योग्य आहे, पण जर तुमच्याकडून थोडंसं पाणी जास्त झालं तर तुम्ही याच्यामध्ये लगेच पटकन थोडासा रवा घालू शकता. इथे बघा मस्त असा रवा आणि जी कोथिंबीर आहे ती एकदम छान मिक्स होते आणि याचा वास तर एवढा छान येतो, खूप छान, पूर्ण घरामध्ये याचा वास पसरतो. आता इथे बघा मस्त अशी कोथिंबीर आणि रवा यांचा छान गोळा तयार झालेला आहे. इथे पूर्ण आपण त्याला छान हलवून घ्यायचं आणि तो गोळा जोपर्यंत एकजीव पूर्णपणे होत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं.
आता याच्यावर आपल्याला अगदी दोन मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे जो आपला रवा आणि कोथिंबीर आहे तो अगदी छान असा शिजेल. इथे बघा मस्त असा आपण दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेतलेली आहे आणि आता याला खाली लागण्याची का आपण काळजी घ्यायची आहे. म्हणजेच इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामुळे थोडीशी खाली लागण्याची शक्यता होती. तुम्ही जर इथे नॉनस्टिकची कढई वापरली तर अजिबात खाली लागायचं टेन्शन नसतं. आता यानंतर एक ताट घेतलेला आहे आणि आपला रवा आणि कोथिंबीर छान शिजलेली आहे. आता ती पूर्णपणे या ताटामध्ये काढून घेते. थोडंसं खाली लागलं तरीही ते पूर्ण काढून घ्यायचं आणि ते या ताटामध्ये ठेवायचं. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर हा जो रवा आहे त्याचं अगदी छान आपल्याला गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे. आता कुणाला जर तिखट जमत नसेल, म्हणजेच हाताला जर मिरचीमुळे त्रास होत असेल किंवा तिखट लागत असेल तर त्यांनी काय करायचं, गर थोडंसं जास्त तेल लावायचं, म्हणजे अजिबात जास्त त्रास होत नाही. आता जोपर्यंत हे पीठ आपलं गरम आहे तोपर्यंतच आपण गोळे करून घ्यायचे. इथे दाखवल्याप्रमाणे अगदी पटकन गोळे तयार होतात. तुम्ही हे गोळे करून अगदी तुम्हाला म्हणजे संध्याकाळी जर करायचे असेल तरी तुम्ही सकाळी फ्रीजमध्ये करून ठेवू शकता आणि त्यानंतर मग लगेच कोणी पाहुणे आले तर तुम्ही ते त्यांना तळून देऊ शकता. आता इथे बघा मस्त असे आपले अगदी झटपट गोळे तयार होत आहेत. हे गोळे इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचं या हातातून त्या हातात, म्हणजेच आपल्याला जास्त चटकाही लागत नाही आणि आपले गोळे जे आहेत ते अगदी झटपट तयार होतात. एकसारख्या आकाराचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे ते दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात आणि खायला पण एकदम मस्त लागतात. इथे पूर्ण गोळे मी तयार करून घेतलेले आहे. आता तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा व्हिडिओ कुठून बघत असाल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंट ही आम्हाला आणखी नवीन व्हिडिओ किंवा नवीन काहीतरी वेगळं करण्याची ऊर्जा देत असते. आता इथे बघा एक एक करून मी जवळपास सगळे गोळे तयार करून घेते. आणि हो, आपल्या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आता इथे बघा मस्त गोल गोल मटोर आपले छान गोळे तयार होत आहेत. आता हे पूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही जर इथे दाखवलेले हे प्रमाण जर बघितले तर यामध्ये दोन जणांचा नाश्ता आरामात होतो. इथे बघा छान आपले गोळे तयार करून घेतलेले आहे. आता इकडे कढई तापत ठेवलेली आहे. या कढईमध्ये तेल घालायचं. तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ खूप मोठा आहे, पण पूर्ण आपण एकदम छोट्या छोट्या टिप यामध्ये ज्या सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर आपला जो पदार्थ आहे तो अगदी छान होतो. आता इथे तेल गरम झालंय की नाही, एक आपण कोथिंबीरीची अगदी छोटीशी दांडी टाकून ह्याच्यामध्ये बघितलेलं आहे, ती अगदी पटकन तळून वर आलेली आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे.
आता आपण जे बॉल करून घेतलेले आहेत ते एक एक करून बॉल याच्यामध्ये घालायचे. अगोदर तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच हे बॉल घालायचे, म्हणजेच जेणेकरून अगदी पटकन असे आपले बॉल जे आहेत ते छान तळतील. आता इथे बघा मस्त असे आपले बॉल छान तळायला सुरुवात झालेली आहे. आता याला अगदी एक दोन मिनिटांसाठी असंच सोडून द्यायचं. आता हे जे बॉल आहे ते तळेपर्यंत अगदी गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची. हाय ते मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पूर्ण बॉल तळून घ्यायचे आहेत, कारण की आपला जो रवा आहे तो सुद्धा छान शिजलेला आहे आणि कोथिंबीर सुद्धा शिजलेली आहे. त्यामुळे त्याला आपल्याला फक्त बाहेरून अगदी छान सोनेरी कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि सोनेरी रंग येईपर्यंत हे बॉल तळून घ्यायचे आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, म्हणजेच आपले जे बॉल आहेत ते अगदी पटकन तळतात आणि अगदी छान असे कुरकुरीत सुद्धा होतात. आता इथे दाखवल्याप्रमाणे ते बॉल टाकून झाल्यानंतर एका काटेरी चमच्याने मी त्याला थोडंसं उलटंपालटं करून घेतलं. बघा बॉल आपल्या अजिबात एकमेकांना चिटकलेले सुद्धा नाही आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे हे खायला सुद्धा खूप छान लागतात. आता याला उलटंपालटं करून आपण इथे व्यवस्थित असं अगदी कलर छान येईपर्यंत तळून घेतलेला आहे. इथे बघा मी मस्त बॉल तळून घेतलेला आहे. आता आणखी थोडेसे यामध्ये दुसरे सुद्धा बॉल टाकून तुम्हाला दाखवते. तेल अगदी छान कडकडीत गरम असेल की मग बॉल आपले असे एकदम छान तळले जातात. इथे बघा मस्त कडकडीत तेल गरम असल्यामुळे बॉल टाकताच एकदम भरपूर असे बुडबुडे निघालेले आहे. हे बुडबुडे जे आहे ते अगदी थोडा वेळ आपल्याला असंच थांबून म्हणजेच एक ते दोन मिनिटांसाठी थांबायचं आहे आणि नंतरच मग ते उलटे पालटे करायला सुरुवात करायची आहे. म्हणजेच खालची जी बॉलची बाजू आहे ती अगदी छान तळलेली असते आणि कुरकुरीत सुद्धा झालेली असते. हे बॉल एकमेकांना अजिबात चिटकत नाही. हे बघा आता एका कढईमध्ये इथे भरपूर घातलेले आहेत तरी सुद्धा ते एकमेकांना अजिबात न चिटकलेले आहेत. आता हे बॉल आप तुम्ही तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी सकाळी करून ठेवू शकता आणि संध्याकाळी सुद्धा तळू शकता. अगदी आरामात हे बॉल टिकतात. हे बॉल जर करायचे असेल तर अगदी सोपे आहेत आणि करायला सुद्धा झटपट आहे. आता इथे बघा मस्त आपले कुरकुरीत बॉल सगळे करून तयार झालेले आहे. तुम्हाला मी यातला एक बॉल फोडून दाखवते. हा तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी जास्त वेळ हा एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत राहतो. अगदी गरमागरम बॉल आहेत आणि मस्त खायला चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा हे बॉल नक्की ट्राय करून बघा आणि आपला व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आणखी एक बॉल मी तुम्हाला फोडून दाखवला आहे. बाहेरून बघा किती कुरकुरीत आलेला आहे आणि रंग किती सुंदर आलेला आहे.